ते गावठाणकरता सावळीविहीर ग्रामपंचायत, सावळीविहीर बुद्रुक ग्रामपंचायतला गावठाणकरता नामदार विखेंनी सावळीविहीर वाडी येथील सोमाया आणि शेती महामंडळाकडून जी जमीन हस्तांतरित केलेली आहे त्यामध्ये सोमायांचं पूर्वीचं गोडाऊन होतं. त्या गोडाऊनचं तिथल्या माननीय सरपंच सावळीविहीर ग्रामपंचायत यांनी परस्पर भंगारवाल्यांना ते गोडाऊनची विक्री केलेली आहे. ते दगड, माती, त्या लोखंडी कायच्या पत्रे याची विल्हेवाट माननीय सरपंच उमेश जपे यांनी हे परस्पर गावात ग्रामपंचायतमध्ये कुणालाही विश्वासात न घेता कोणत्याही प्रकारचं त्याची जाहिरात पेपरला देऊन किंवा निलाव पद्धतीने त्या गोडाऊनचा निलाव पद्धतीने निलाव करून त्याचं मूल्यांकन काढून त्याची कायदेशीर रीतसर त्याच्या प्रोसेसप्रमाणे त्या गोडाऊनची विक्री केलेली नाही. सावळीविहीर येथील एक भंगारवाला हाताशी धरून त्याला ती गोडाऊन त्यांनी विकलेलं आहे व आम्ही ती माहिती घेत असताना त्या भंगारवाला जो धंदा करणारा भंगारवाला आहे तो परस्पर उडवा उडवीचे उत्तरं देतो. हे ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही प्रकारे कायदेशीर व्यवहार झालेला नाही. त्या व्यवहाराची चौकशी करण्याकरता आम्ही माहितीच्या अधिकारात ग्रामपंचायतला माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली, परंतु त्यांनी उडवा उडवीचे उत्तरं दिलेली आहेत. व त्याचप्रमाणे आम्ही पंचायत समिती कोपरगाव, पंचायत समिती राहता यांच्याकडे सुद्धा त्या चौकशीची मागणी केलेली आहे. तरी या गोष्टीची त्यांनी उडवाउडवीची उत्तरं न देता जी रीतसर माहिती आहे तिची माहिती आम्हाला पुरवली पाहिजे. तिथं त्या शेतीमा म्हणजे सोमायांचा जो प्लॉट होता शेती महामंडळाकडे गेलेला आणि त्यांच्या शेती महामंडळाकडून जो ग्रामपंचायतला मिळालेला आहे 117 ब, त्यामध्ये मोठमोठे 70-80 वर्षापूर्वीचे झाडं होती. ते झाडं, त्या झाडांची कोणत्याही प्रकारचं मूल्यांकन केलेलं नाही. त्या झाडं तोडण्यासाठी वनविभागाची परवानगी घेतलेली नसताना आणि त्या झाडाचा कोणत्याही प्रकारचा जाहीर निलाव करून ते झाडं तोडण्यास परवानगी घेतली नाही. ते झाडं परस्पर कोपरगावच्या झाडं तोडणाऱ्याला ते विकले. परस्पर त्यांनी हातावर व्यवहार करून सरपंचांनी त्याची विक्री केलेली. त्या झाडाची कोणत्याही प्रकारची वन विभागाची परवानगी नाही आणि कोणत्याही प्रकारचा निलाव झालेला नाही. ग्रामपंचायतला विश्वासात न घेता सरपंचांनी तो परस्पर व्यवहार केलेला आहे. त्याची माहिती आम्ही ग्रामपंचायतकडे मागितली, त्यांनी ती काय माहिती आम्हाला योग्य दिलेली नाही. ओढवा ओढवीचे उत्तरं दिलेली. त्याचप्रमाणे वन विभागाकडे आम्ही ती माहिती मागितलेली. त्याचं दंडाची आकारणी काय करणार आहे, त्याचे नियम काय आहे, झाडाचं व्हॅल्युएशन काय आहे, या सगळ्या गोष्टीची पूर्तता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिली पाहिजे, माहिती मिळवली पाहिजे. म्हणून आम्ही त्यांच्याकडं माहितीच्या अधिकारात मागणी केलेली आहे. तरी त्यांनी त्या आज तागायत आम्हाला माहिती दिलेली नाही. परंतु इथं मोठमोठाली जे झाडं होते त्याची न परवानगी घेता परस्पर व्यवहार हा सरपंचांनी केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांना कोणत्याही प्रकारे तिथं कायदेशीर त्यांची चौकशी होऊन त्या सरपंचावर योग्य ती कारवाई होण्यासाठी आम्ही मागणी करीत आहोत.